संजय राऊत यांचं अमित शाह यांना उत्तर. उद्धव ठाकरेंना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान. उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. दोन हजार एकोणीस साली संवाद झाला नाही म्हणून युती तुटली. देशामध्ये गद्दारीला, बेईमानीला, घटनाबाह्य कामांना भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी आणि अमित शहानी खतपाणी घातलेलं आहे. हेच अमित शहा स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करत आहेत, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. शिर्डीत झालेल्या भाजपच्या मेळाव्यात अमित शाह यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे आणि त्यावरून त्यांनी हे टीकास्त्र डागलेलं आहे. आणि पुढे बोलताना राऊत म्हणाले की इंडिया आघाडीमध्ये तीस पक्ष आहेत. ओमार अब्दुल्ला यांनी सांगितलं होतं की ही आघाडी लोकसभेसाठी तयार झाली आहे. जशा पद्धतीने हुकुमशाही डोकं वर काढत आहे, आपापसात लढणे हे काही वेगळं नाही, पण पुन्हा लोकसभेला आपण एकत्र येऊ हे चित्र आहे आणि म्हणून असं बोलू नये. शरद पवार त्यांची रोजीरोटी आहे, दगाफटका कोणी केला, हे सरकार कसं आलं? उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हे बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे. या देशात स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन टीका करत आहेत आणि यावर आपण टाळ्या वाजवायला जे बोलत आहे हा बाळासाहेबांचा अपमान आहे. महाराष्ट्र घडवण्यात बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांचे योगदान आहे. शरद पवार यांना पद्मविभूषण दिला गेला आहे. महाराष्ट्राच्या नेत्यांवर सडक्या शब्दात बोलणं हे महाराष्ट्राचा अपमान आहे, असं त्यांनी म्हटलं आहे.
शरद पवारजी आणि माननीय उद्धव ठाकरे ही भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहे, ही त्यांची रोजीरोटी आहे. दगाफटका कोणी केला? गद्दारांना सोबत घेऊन आपण सरकार बनवलंय आणि आपण दगाफटक्याच्या गोष्टी करता. या देशामध्ये गद्दारीला जर कोणी खतपाणी घातला असेल, बेमानी, घटनाबाह्य कामांना, तर ते भारतीय जनता पक्षानं, खास करून नरेंद्र मोदी आणि अमित शहानी घातलेलं आहे. आणि हे अमित शहा स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात, माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात. उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. उद्धव ठाकरे, मी बोलतोय, उद्धव ठाकरे साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून. आणि हे महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक तिकडे होते शिर्डीमध्ये, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. शरद पवार साहेबांनी अख्खी हयात राजकारणात, समाजकारणात, सार्वजनिक जीवनात घालवली आणि त्याबद्दल मोदींच्या सरकारने त्यांना पद्मविभूषण हा किताब दिलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण हा त्यांच्या कार्याबद्दल दिला. त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना आवडलंय का? हा त्याने खुलासा करावा. कोणीतरी बाहेरचे लोक येतात, ते असतील आज पदावर, पदावर असतील ते, कोणी गृहमंत्री असेल, कोणी केंद्रीय मंत्री असतील, पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय त्याच्यात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात शरद पवार साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे. तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता, टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही, जी भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या अवलाद टाळ्या वाजवते, टाळ्या वाजवते, आ ज्यांनी या महाराष्ट्राने मराठी माणसाला ताट मानाने उभं केलेलं आहे, लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.